चरणमाळ घाटात ब्रेक फेल झाल्याने संत्र्याने भरलेला ट्रक पलटी झाल्याने अपघात. चरणमाळ घाटात आंध्र प्रदेशकडून सुरतकडे संत्र्याने भरलेला ट्रक ब्रेक फेल झाल्याने पलटी झाल्याने ट्रकमधील संपूर्ण संत्रा घाटात पडलेला दिसून आला. या संत्र्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांनी लूट केल्याची घटना देखील घडली आहे. तासाभरानंतर नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस गाडी घटनास्थळी दाखल झाली. रविवारी 3:30 वाजता चरणमाळ घाटातील तीव्र वळणावर उतार्यावर ट्रक पलटी झाल्याने अपघात झाला. या ट्रकचे देखील मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मालाचे मोठे नुकसान झाले आहे.
क्या नाम है?
आंध्रा से भर के आ रहा था मैं, मौसम्बी है गाड़ी में, सैयद वाजिद नाम है मेरा. ये चरणमाल के घाट में गाड़ी पलटी हो गई, ब्रेक रोल हो गया. ब्रेक ऊपर से करते आ रहा था, ब्रेक रोल हो गया.
कितना माल था?
माल है 12 टन सर.
बराबर. कुछ लूटपाट की घटना घड़ी है क्या?
लोग माल लेके जा रहे साहब.
या ट्रकमधील चालक किरकोळ जखमी झाला असून उपचारासाठी नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चरणमाळ घाटात आठवड्यातून अनेक अपघात होत असून घाट कटिंगचा प्रश्न कधी मार्गी लागतो असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Navapur Express News, Navapur.